आज सुनावणी झालेली आहे आणि सुनावणी जवळपास खूपच झालेली आहे.
थांबा थांबा मॅडम, थांबा एक मिनिट, यांना होऊ द्या ना. थांबा एक मिनिट. हा, लावलं सगळ्यांनी.
हा, चला ओके. हा.
हा, चला ओके, विचारा मॅडम.
मॅडम बूम खाली घ्या ना, थोडे थोडं खाली घ्या.
आम्ही ढकलेला माझे बोंब.
सर बोला.
आजची सुनावणी जी होती ती डिस्चार्ज अर्जाच्या चौकशीकरता होती. आज दोन्ही पक्षांचं, आरोपीच्या वतीनं तसंच सरकारी पक्षातर्फे डिस्चार्ज अर्जावरती आर्ग्युमेंट झालेला आहे.
अरे अमित.
आणि आता यावरती पुढची तारीख दिलेली आहे ती 7 तारीख नेमलेली आहे. त्या दरम्यानच्या काळात जे काही दोन्ही पक्षांकडे जी बाजू मांडली गेली, या बाजू मांडल्याचं सगळे कागदपत्र याची पाहणी कोर्टामार्फत केली जाईल. त्या दिवशी काही त्यामधले अजून काही तांत्रिक किंवा लीगल इश्यू असतील त्याबाबत चर्चा होऊन त्याच्यावरती आदेश होईल.
सुनावणी सर तब्बल 3 तासच्या आसपास चालली गेली. सर, यावर नेमके काय मुद्दे होते?
त्याच्यावर स्पष्टीकरण न देणं योग्य आहे.
आता कोर्टासमोरची सुनावणी आहे जी आम्ही सुरुवातीपासून आमची बाजू म्हणतोय की आम्हाला त्यामध्ये आमचा रोल नाही आहे, आम्हाला त्यामध्ये जबरदस्ती गोवण्याचा प्रयत्न केला गेला. याबाबतची सगळी जी काही कायदेशीर बाब होती ती आम्ही आज कोर्टासमोर मांडली.
असं वाटतं का तुम्ही माननीय न्यायालयाकडनं पॉझिटिव्ह रिझल्ट येईल?
आम्ही त्याबद्दल आता भाष्य नाही करू शकत, आम्ही फक्त आमची बाजू मांडू शकतो. न्यायालयाचा जो निर्णय असेल तो आपल्याला त्यावेळेला समजून जाईल.
Sir, Yadav sir.
Yadav sir.
हा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा, तू पलीकडे सर.
हा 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 हा.
एक मिनिट, आम्ही पुढे या ना तुम्ही पाटील. एक मिनिट थांबा.
नाही, तुमच्याकडे घ्यावं लागेल का? हां, म्हणजे
सर सर हा घेतलं सर.
दिले तिकडे, दिले दिले.
हा, yes yes yes, okay okay okay.
Sir, MCOCA discharge करण्याबाबत जे आज युक्तिवाद झाला, जवळपास 3 तास 3 तास हा युक्तिवाद चालला.
हा होते ना.
यामध्ये तुम्ही प्रकर्षानं सांगितलं मकोकासाठी जे पुरावे दिले गेले तर ते पुरेसे नाही आहेत आणि मकोका डिस्चार्ज करावा. काय नेमके मुद्दे होते?
कायद्याच्या तरतुदींची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं आहे. मकोकासाठी जे लागतं त्या कायद्याची पूर्तता झालेली नाही आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं म्हणणं आहे.
याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत, खंडणीचा असेल आणि अॅट्रॉसिटीचा असेल, ते देखील केज येथील न्यायालयात चालवावेत.
कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं आहे. त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याचं आमचं मत आहे. पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे.
याबरोबरच म्हणजे वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि सुदर्शन घुले यांचा कुठलाही संबंध नाही असा देखील तुम्ही युक्तिवाद केला.
त्या गुन्ह्यां ही वस्तुस्थिती आहे. सुदर्शन गुन्ह्यांवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक कराडचा काही संबंध नाही.
म्हणजे आरोपींच्या बद्दल असणार कोण?
ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली.
सर, सविस्तर सांगा जरा, तुम्ही 2 तास तब्बल सगळा युक्तिवाद केला होता, काय काय झालं होतं नेमकं सर?
नाही नाही, सांगतो सांगतो काय होतं, काही गोष्टी अशा असतात त्याच्यावर भाष्य न करणं योग्य आहे, ते न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाष्य नाही करत.
सर, तुम्ही जो युक्तिवाद केला होता त्याला ऑफेन्स केलं होतं त्या यांनीच, या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल.
त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मकोका लावला आहे, जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहे, त्या गोष्टी योग्य आहेत. आमचं म्हणणं ते ॲब्सोल्युटली अयोग्य आहे.
तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिले, त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले, ज्यामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं.
त्याबाबतीत मी सांगितलं की त्या केस ह्या केसला ॲप्लिकेबल नाही म्हणून.
मुख्य
का
नाही, ते एक
सूत्रधार
ॲप्लिकेबल उदाहरण होतं ते.
उदाहरण म्हणून होतं मग.
मुख्य सूत्रधाराबाबत देखील तुमच्यावर हे केलं आलं होतं.
त्यांनी म्हटलेलं आहे पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही. अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे, पुरावा नक्कीच नाही.
कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा देखील संदर्भ देण्यात आला आहे.
नाही, ते एकाच ट्रान्झॅक्शन मधला केसेस म्हणून उदाहरण होतं फक्त, त्याचा काय रेफरन्स इथं नाही आहे.
तर उदाहरण म्हणून त्यांनी त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल. आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे, पोलिसांचा.
आज फक्त डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर चर्चा झाली, संपत्ती जप्त करण्याबाबत कुठलीही चर्चा?
त्याच्यावर चर्चा नाही, त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मॅडम,
ते ते पुढच्या तारखेला
चालेल, thank you.
त्यामुळे ते
Thank you. सरांनी ठरवलंय, सरांनी तिथंच जास्त बोलायचं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. वायर काय तुम्ही?